श्रोते हो, आपण श्री महाराजांची एक उद्बोधक कथा ऐकणार आहोत, ज्या कथेचं नाव आहे जसे अन्न तशी वासना. एका गावामध्ये एक अत्यंत गरीब पण अत्यंत निस्पृह असा ब्राह्मण राहत असे. त्याचे आचरण आणि त्याची वृत्ती एखाद्या ऋषीप्रमाणे होती. काही कामानिमित्त एकदा तो एका शहरी गेला. तेथे एका व्यापाऱ्याने त्याला जेवायला बोलावले. जेवण झाल्यावर तो दिवाणखान्यात बसला. तेथे एका टेबलावर चांदीची काही सुंदर भांडी ठेवलेली होती. त्यापैकी एक भांडे आपण घ्यावे अशी वासना ब्राह्मणाच्या मनात उत्पन्न झाली. त्याला स्वतःलाच आश्चर्य वाटले व तो आपल्याशीच म्हणाला, मला का बरे आज ही पापवासना झाली? या घराच्या अन्नाचा तर हा परिणाम नव्हे ना? व्यापाऱ्याने आपला पैसा कशा रीतीने मिळवला आहे याची त्याने बारीक चौकशी केली. तेव्हा अनेक लोकांच्या मुंड्या मुरगाळून त्याने आपली संपत्ती वाढवली होती असे त्यांना कळाले. तात्पर्य, वाईट वृत्तीच्या माणसाचे अन्न खाल्ल्यावर वाईट वृत्ती व्हावी यात चूक नाही. श्रीराम समर्थ.